Hello friends, welcome to Infinity Academy. मी आहे मैत्री आणि या व्हिडिओत तुम्ही पाहणार आहात इयत्ता 7वी इतिहासाचा पहिला धडा, इतिहासाची साधने याची प्रश्न उत्तरे. तुमच्या स्टँडर्डचे सायन्सचे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एक्सप्लेन केलेले व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याचप्रमाणे मॅथ्सचे सुद्धा प्रत्येक प्रॅक्टिस सेट सोडवलेले व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. तरी तुम्हाला कुठली रिक्वायरमेंट असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातला पहिला प्रश्न आपल्याला विचारलाय, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे शोधून लिहा. बघा, खाली चौकोनांमध्ये काही शब्द दिलेले आहेत, ते आपल्याला शोधायचे. आपण न्यूजपेपरमध्ये कोडी सोडवतो ना, त्याचप्रमाणे हे आहे. बघा, तर त्याचं उत्तर लिहा. त्यातली शब्द आहेत तारीख, दंतकथा, चित्रे, खलिते, लोकगीते, पोवाडे, शिलालेख, कपडे, चर्च, आज्ञापत्रे, ताम्रपट, श्लोक आणि बखरी. पुढचा दुसरा प्रश्न आपल्याला विचारले, लिहिते व्हा. त्यातला पहिला प्रश्न लिहा, स्मारकांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो? बघा, स्मारक जे आहेत त्यामध्ये काय काय येतं हे आपल्याला विचारलंय. तर त्याचं उत्तर लिहा, स्मारकांमध्ये समाधी, कबर, वीरगळ ज्याला आपण स्मृतिशाळा म्हणतो, थडगे, विजयस्तंभ, विजय कमानी इत्यादींचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आपल्याला विचारलाय, तवारीख म्हणजे काय? तर तवारीख म्हणजे काळाचा निर्देश करणारे किंवा घटनाक्रम सांगणारे. बघा, कुठली गोष्ट कुठल्या साली झाली आहे, त्यानंतर कुठल्या घटना घडल्या यांचा क्रम सांगणे, त्याला म्हणतात तवारीख. त्यातला तिसरा प्रश्न बघा, इतिहास लेखनात लेखकांचे कोणते पैलू महत्त्वाचे असतात? तर त्याचं उत्तर आहे, इतिहास लेखनात लेखकाची चिकित्सक वृत्ती, त्याचा निपक्षपातीपणा आणि तटस्थ ही पैलू महत्त्वाचे असतात. बघा, इतिहास जे लिहितात त्यांची चिकित्सक वृत्ती म्हणजे कुठलीही गोष्ट शोधून काढण्यासाठी की नेमका इतिहास काय होता त्याबद्दल त्यांना चिकित्सा हवी. बघा, इंटरेस्ट असेल तरच खोलून अभ्यास होईल. तसंच इतिहास जे लिहितात त्यांनी कुठल्या एका पक्षामध्ये नसावं. म्हणजे काय की समजा दोन बाबी आहेत तर त्या व्यक्तीला जर स्वतःला एकच गोष्ट आवडत असेल तर त्याने त्याबद्दलच जास्त लिहावं असं नाही, त्याने निष्पक्ष असावं. जे आहे ते जसंच्या तसं वर्णन करावं.
तटस्थ असावा म्हणजे काय, तर इतिहास लेखकाने ज्या काही बाबी ज्या स्वतःलाही पटत नसतील पण ज्या घडल्या आहेत जशा त्या तशा मांडाव्या, असे सगळे पैलू इतिहास लेखकात असावे. प्रश्न तिसरा आपल्याला विचारलाय, गटातील वेगळा शब्द शोधून लिहा. त्यातला पहिला बघा, भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने, मौखिक साधने. तर याचं उत्तर आहे अलिखित साधने. दुसरं बघा, स्मारके, नाणी, लेणी, कथा. आता याच्यात गटात न बसणारा शब्द आहे कथा. स्मारके, नाणी, लेणी या ज्या आहेत ते हे सगळं काय भौतिक साधने आहेत, मात्र कथा हे मौखिक साधन आहे. बघा, जेव्हा गटात न बसणारे शब्द दिलेले असतात तर कुठले कुठले शब्द कुठल्या प्रकारात येतात हे बघायचं आणि कुठला वेगळा कुठल्या प्रकारात येतोय ते बघायचं. जसं की तिसरं बघा, भुर्जपत्रे, मंदिरे, ग्रंथ, चित्रे. यात आहे मंदिरे हे जे आहेत ते भौतिक साधन आहे, त्यामुळे तो वेगळा शब्द येतो. आता भुर्जपत्रे असतील, ग्रंथ असतील, चित्रे असतील, हे लिखित साधन आहे. चौथं बघा, ओव्या, तवारीख, कहाण्या, मिथके. ओव्या, कहाणे, मिथके हे सगळं काय आहे? मौखिक आहे. पण तवारिका हे काय आहे? घटनाक्रम, त्यामुळे तो वेगळा शब्द आहे. पुढचा चौथा प्रश्न बघा, संकल्पना करा. त्यातलं पहिलं आहे भौतिक साधने. पूर्वीच्या काळातील माणसांनी वापरलेल्या वस्तूंवरून त्या काळाच्या समाजातील परस्पर संबंध माहिती मिळते. बघा, ज्या वस्तू आहेत त्यावरनं आपल्याला कळतं की ते लोक कसे राहत होते, समाजामध्ये परस्पर काय देवाणघेवाण होत होती हे आपल्याला कळतं. प्राचीन वस्तू वा त्यांच्या अवशेषांच्या साहाय्याने त्यावेळच्या मानवी व्यवहारांची, त्यांच्या आर्थिक परिस्थितीची माहिती होते. अशा सर्व वस्तू आणि वास्तू वा त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने म्हणतात. बघा, काही ज्या वस्तू असतील त्यांवरनं आपल्याला कळतं की त्यावेळची आर्थिक परिस्थिती कशी होती, व्यवहार कशाद्वारे केले जात होते, या सगळ्यांची माहिती त्या वस्तूंवरनं आपल्याला मिळते ना. मग अशा वस्तूंना काय म्हटलं जातं? इतिहासाची भौतिक साधने. पुढचा प्रश्न आहे लिखित साधने. भौतिक तर बघितलं आपण, आता लिखित साधने काय असतात ते बघूया. मानवाला लिहिण्याची कला अवगत झाल्यावर त्याने आपले अनुभव, सभोवताली घडणाऱ्या घटना लिहून ठेवायला सुरुवात केली. या लेखनावरून आपल्याला त्यावरून त्या काळातील लोकजीवन, आचार, विचार, सणसमारंभ, खाण्याचे पदार्थ इत्यादींची माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. बघा, लिखित साधने म्हणजे काय? ज्या वेळेला माणसाला लिहिण्याची सुरुवात केली, माणसाने लिहायची सुरुवात केली, त्यावेळेला सण समारंभ कसे साजरे होतात, तसं कुठले पदार्थ खाल्ले जातात, या सगळ्या गोष्टीची ज्या वेळेला माणूस लिहून माहिती जमा करू लागला तर ते साधने जे आपल्याला मिळाले आहेत त्यांना आपण म्हणतो इतिहासाची लिखित साधने. तिसरं आपल्याला लिहायचं आहे मौखिक साधने. मौखिक साधने काय असतात? तर लोकपरंपरेत ओव्या, लोकगीते, लोककथा असे साहित्य पिढ्यानपिढ्या पाठांतराद्वारे चालत आलेले असते. असे साहित्य लिहून ठेवले जात नसते. अशा साहित्यातून त्या काळाची समजुती, विचार, श्रद्धा असे समाजजीवनाचे विविध पैलू समजतात. परंपरेने मौखिक स्वरूपात जतन केलेल्या या साहित्याला इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. बघा, तुम्ही कधी ऐकलं असेल घरात लग्न समारंभ येतात त्यावेळेला गाणे म्हटले जातात किंवा आपण रोज संध्याकाळी दिवा लावल्यावर शुभम करोती म्हणतो. अशा बऱ्याच गोष्टी आहे ज्या पिढ्यानपिढे आजी आपल्याला शिकवते, मग आपण पुढच्या पिढीला शिकवणार. म्हणजे पिढ्यानपिढ्या गोष्टी शिकवल्या जातात, म्हटल्या जातात आणि त्याची परंपरा सुरू असते. हे लिहून ठेवलेलं नसतं पण मौखिक असतं, म्हणजे बोलून बोलून शिकवलं गेलेलं असतं. पूर्वीच्या काळी बघा, शाळांमध्ये वह्या पुस्तकं नव्हते. मुलं शिकण्यासाठी आचार्यांकडे जात असत आणि तिथे मौखिकच शिकवलं जात असे. तुम्ही पोवाडेसुद्धा ऐकले असतील. हे सगळं मौखिक जे पाठ असतं आणि पिढ्यानपिढ्या ते पुढे शिकवलं जातं त्याला आपण म्हणतो इतिहासाची मौखिक साधने. पुढचा प्रश्न बघा, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तुमचं मत सांगा. बघा, इतिहासाचे जे साधने आहेत त्यांचं मूल्यमापन करायला हवं का, याबद्दल आपलं मत आपल्याला विचारलंय. ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करताना तिच्याशी संबंधित अशा अनेक बाबी विचारात घ्याव्या लागतात. त्यासाठी ऐतिहासिक साधनांची गरज असते. बघा, एखाद्या वेळेला एखादा इतिहास सांगितला जातो, त्यावेळेला त्याच्या मागचा पूर्ण अभ्यास करावा लागतो. त्याच्याशी संबंधित असलेल्या सर्व घटनांना विचारात घ्यावं लागतं. नुसताच इतिहास लिहिणार का? तर नाही, तर आपल्याला त्याचं मूल्यमापन करावं लागतं.
परंतु ही साधने अस्सल असावी लागतात. बघा, आपण साधनांचा अभ्यास करून काहीतरी इतिहास लिहितोय, पण ती साधने असली असावी, नकली असतील तर चुकीचा इतिहास लिहिला जाईल. केवळ जुना लिखित पुरावा म्हणून त्यावर विश्वास ठेवता येणार नाही. तो मजकूर कोणी, केव्हा व का लिहिला याची छाननी करावीच लागते. बघा, जुना आहे म्हणून ते खरंच आहे असं धरता येत नाही. का? कारण तो नक्की कोणी लिहिला आहे, कसा लिहिला आहे, केव्हा लिहिला आहे, कशासाठी लिहिला आहे, या सगळ्या गोष्टींची आपल्याला छाननी करावी लागते. सापडलेल्या वस्तूंचीही चिकित्सकपणे पाहणी करावी लागते. याआधी विश्वासार्ह ठरलेल्या साधनांशीही पडताळून घ्याव्या लागतात. असे केले नाही तर आपण काढलेले निष्कर्ष चुकीचे ठरतील. म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक आहे. बघा, एखादी गोष्ट जर आपल्याला सापडलेली आहे तर ती विश्वास ठेवण्यालायक आहे का नाही याची पडताळणी आपल्याला करून ठेवावी लागते. वस्तूंची पाहणी आपल्याला चिकित्सकपणे करावी लागते. असं केलं नाही तर चुकीचा इतिहास लिहिला जाऊ शकतो. म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे हे आवश्यक आहे. पुढचा सहावा प्रश्न बघा, तुमचं मत लिहा. त्यातला पहिला आहे, शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. बघा, शिलालेखाला विश्वसनीय पुरावा का मानला जातो हे आपण पाहूया. त्याचं उत्तर बघा, दगडांवर किंवा भिंतींवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात. बघा, शिलालेख म्हणजे काय? दगडांवर किंवा भिंतींवर जे पुरावे असतात त्यांना आपण शिलालेख म्हणतो. राजांनी दिलेल्या आज्ञा, देणग्या, धर्मगुरूंच्या धर्माज्ञा दगडांवर कोरलेल्या असतात. बघा, पूर्वी राजांनी दिलेल्या आज्ञा असतील किंवा धर्मगुरूंनी काही सांगितलेलं असेल तर त्यांना दगडावर कोरायचे. त्यातून त्या काळाची लिपी, भाषा, समाजजीवन, तारखांचा उल्लेख या बाबी समजतात. बघा, ज्या वेळेला हे कोरलं जात असे मग त्यावेळेची भाषा कोणती होती, समाजजीवन कसं होतं, त्याचप्रमाणे त्या तारखांचा उल्लेख त्यातनं आपल्याला समजतो. हे शिलालेख कोरले असल्याने त्यातील मजकूर कोणालाही बदल करता येत नाही. बघा, दगडावर कोरलेली रेषा आपण अशी म्हण ऐकलेली आहे ना, मग दगडावर एकदा जे शिलालेख लिहिले गेले ते कोणाला चेंज करता येतील का? नाही. म्हणून त्याला आपण प्रायोरिटीज करून ते महत्त्वाचा पुरावा म्हणून वापरतो. त्यातील घटना व तारखांच्या उल्लेखामुळे शिलालेखन हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो.
बघा, शिलालेखनामध्ये घडलेल्या घटना आणि तारखांचा उल्लेख याला आपण त्यामुळेच महत्त्वाचा पुरावा असं मानतो. पुढचा दुसरा प्रश्न बघा, मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. बघा, मौखिक जे साधनं असतात त्यावरनं आपल्याला कळतं की लोकजीवन कशा प्रकारचं होतं, त्याचे विविध पैलू म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी त्यातल्या कळतात. तर त्या कशा ते बघूया. ओव्या, मिथके, लोककथा अशा मौखिक साहित्यात त्या त्या काळातील लोकांच्या समजुती, विचार, श्रद्धा, लोकजीवन यांची प्रतिबिंब पडलेले असते. बघा, ओव्या ज्या असतील, जात्यावरच्या ओव्या तुम्ही कधी ऐकल्या असतील, तर या सगळ्यामध्ये काय असतं की त्यावेळेला लोकजीवनात काय काय सुरू होतं त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. त्यांचे विचार कसे होते, श्रद्धा कशी होती, त्याचप्रमाणे लोकजीवनात वेगवेगळ्या गोष्टींच्या समजुती कशा होत्या हे आपल्याला कळतं. हे साहित्य पाठांतराच्या रूपाने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिले जाते. या साहित्याच्या अभ्यासामुळे पूर्वीच्या काळातील लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. हे मौखिक साधनं आहेत, त्यामुळे ते कुठेच लिहिले जात नव्हते. पिढ्यानपिढ्या एका पिढीकडनं ते दुसऱ्या पिढीकडे पास केलं जात होतं. अशा पद्धतीने मौखिक साधनांचा अभ्यास जर आपण केला तर त्यावेळेला समाजजीवन कसं होतं हे आपल्याला कळतं. तर हा होता आपला पहिला स्वाध्याय. असेच इतर विषयांचे व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेले आहेत. बघा, तुम्ही सेमी इंग्लिशला असाल तर सायन्सच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून दिलेला मी व्हिडिओ टाकलेले आहेत. ते जर तुम्ही व्यवस्थित समजून घेऊन अभ्यास कराल तर लक्षात नक्की राहील आणि तुम्ही तुमच्या शाळेतल्या परीक्षांमध्ये छान मार्क्स आणू शकतात. ऑनलाईनसोबत आपले ऑफलाईन लेक्चरसुद्धा अवेलेबल आहे. धुळे किंवा धुळे शहराजवळ राहत असाल तर आपल्या अकॅडमीला जरूर भेट द्या. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच काही व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हां, तुमच्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.